आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये शेंगदाण्याची chikki बनवणार आहोत. मऊ होण्यासाठी याच्यामध्ये मी काही टिप्स सांगितलेले आहेत, जेणेकरून जी म्हातारी माणसं असतात ते सुद्धा अगदी सहज शेंगदाण्याची chikki खाऊ शकतील. तर त्याच्यासाठी इथे आपण अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. वाटीचं जर माप हवं असेल तर तुम्हाला एक वाटी भरून आपल्याला शेंगदाणे घ्यायचेत आणि हे शेंगदाणे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर छान खमंग भाजून घ्यायचेत, म्हणजे शेंगदाणे आहेत ते आपले आतपर्यंत छान भाजल्या जातात. आपले शेंगदाणे भाजतात आहे तोपर्यंत इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर काळा जो गूळ असतो तो न घेता या प्रकारचा थोडासा पिवळसर जो गूळ असतो तो घ्यायचा, म्हणजे त्याची चव छान येते. तर चिक्कीचाच गूळ घेतला पाहिजे असं काही नाही आहे, चिक्कीचा गूळ नाही घेतला तरीही चालेल. इथे मी साधा गूळ घेतलेला आहे. तर याप्रमाणे आपण बारीक चिरून घ्यायचा आहे गूळ, म्हणजे तो लवकर वितळतो. तर मी वाटी भरून पूर्ण गूळ घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो हा गूळ आहे. तर जेवढे शेंगदाणे असतात तेवढाच आपल्याला गूळ लागणार आहे. तर आपले शेंगदाणेही आता छान खमंग भाजलेले आहेत बघा. तर आपल्याला एका ताटामध्ये एक नॅपकिन टाकायचं आहे किंवा डायरेक्टली तुम्ही ताटातसुद्धा हे शेंगदाणे आता काढून घेऊ शकता. शेंगदाणे आपल्याला त्या नॅपकिनवर काढायचे आहेत आणि थोडेसे थंड करून घ्यायचे आणि याचे साल काढून घ्यायचे. तर हाताला थोडंसं गरम लागतं, त्याच्यामुळे आपल्याला नॅपकिनच्या साहाय्याने याप्रमाणे आपल्याला शेंगदाणे चोळून घ्यायचेत, म्हणजे सहज त्याचे साल आहेत ते निघतात. आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले असतील तर शेंगदाण्यांचे साल आहेत ते अगदी सहज निघतात बघा. याप्रमाणे व्यवस्थित आपल्याला शेंगदाणे चोळून घ्यायचे. तर याचे साल भरपूर निघालेले आहेत, मी नॅपकिन काढून घेणार आहे. तर थोडेफार काही साल राहिलेले असतील तर तुम्ही तसेच राहू पण देऊ शकता. तुम्हाला सगळे साल जर काढायचे असतील तर काढूसुद्धा शकता. तर मी काही प्रमाणामध्ये तसेच साल ठेवलेले आहेत आणि काही काढलेले आहेत. तर त्याच्यानंतर या प्रकारचा आपण झाऱ्या घ्यायचा आहेत आणि थोडंसं चाळून घ्यायचे शेंगदाणे, म्हणजे याचे जे साल आहेत ते निघून जातात आणि पटकन आपलं जे काम आहे ते होऊन जातं. तर एका बाऊलमध्ये आपल्याला शेंगदाणे सेपरेट करून घ्यायचे. तर सगळ्या शेंगदाण्यांचं मी इथे साल काढून घेतलेलं आहे पहा. त्याच्यानंतर हे शेंगदाणे आपल्याला त्याच ताटामध्ये टाकायचे आहेत आणि एखादी जड वस्तू घेऊन हे शेंगदाणे आहेत थोडेसे क्रश करून घ्यायचे, म्हणजे एका एका शेंगदाण्याचे दोन दोन भाग होतील. जशी मार्केटमध्ये chikki असते बघा, त्याचे दोन दोन पार्ट असतात शेंगदाण्यांचे. तर त्याच्यासाठी आपल्याला हलक्या हाताने या पद्धतीने थोडंसं शेंगदाणे ठेचून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त बारीक चुराही होणार नाही आणि शेंगदाण्यांच्या दोन दोन फटी तयार होतील. त्याच्यानंतर मी इथे एक चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. चॉपिंग बोर्डवर आपण बऱ्यापैकी भाज्या कापतो, कांदा कापतो, तर त्याचा वास लागू नये म्हणून इथे एक प्लास्टिकची कॅरीबॅग घेतलेली आहे. त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचे. ही तयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे, म्हणजे जेव्हा आपण chikki बनवतो तेव्हा ती पटकन आपल्याला सेट करता येईल. तर इथे आपला गूळ आहे तो आपल्याला आता कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. कढई आपली तापलेली आहे.
तर एकदम मऊसूत असा आपण इथे गूळ घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला फक्त एक चमचाभरच पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपला गूळ आहे तो लवकर मेल्ट होतो आणि खाली करपण्याची शक्यता कमी असते. तर सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. तर खालच्या साईडने काय होतं, आपला गूळ आहे तो लागण्याची शक्यता असते. तर आपला गूळ आहे तो आता मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, गुळाचे मोठे जर खडे तुम्ही टाकले तर भरपूर वेळ लागतो गूळ मेल्ट व्हायला. तर गुळावर आता छान बबल्स यायला लागलेत, असे बबल्स यायला लागले आणि पूर्ण मेल्ट झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर घालायची. जो आपला घरातला पोहे खायचा चमचा असतो त्यानेच 2 चमचे साखर घालायची आहे, म्हणजे आपली chikki छान क्रंची होते आणि त्याला रंगसुद्धा छान येतो. तर आपली साखर आहे ती छान याच्यामध्ये कॅरमलाइज झालेली आहे. जी मार्केटमधली chikki असते त्याच्यामध्ये अशी थोड्या प्रमाणामध्ये साखर टाकलेली असतेच. तर आपला गूळ आहे तो चांगला मेल्ट झाला आहे, त्याच्यावर बबल्स येत आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला चांगलं थंडगार पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकून बघायचा आहे. आपला गूळ शिजला आहे का ते चेक करण्याची ही ट्रिक आहे. तर गूळ आहे तो अजूनसुद्धा मऊ आहे, अजून शिजू द्यायचं आहे. तर तुम्हाला याचं मी टेक्स्चर दाखवते बघा. तर हा गूळ आहे या पद्धतीने खेचला जातो. जर अशी तुम्ही चाचणी गुळाची ठेवली तर आपली chikki खाताना आहे ती दातामध्ये चिटकते. तर अशी ठेवायची नाही आहे चाचणी, अजून आपल्याला गूळ थोडासा शिजवून घ्यायचा आहे. अजून थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे आणि सतत हलवत राहायचे, म्हणजे खाली करपणार नाही. परत थोड्या वेळानंतर मी थंड पाण्यामध्ये थोडंसं गूळ टाकून पाहिलेलं आहे बघा. थंडगार पाणी घेतलं की पटकन गूळ थंड होतो. तर आता गूळ आहे तो छान कडक झालेला आहे बघा, तुम्हाला याचा आवाज येत असेल. या पद्धतीचा कडक गूळ हवा आहे आपल्याला. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 चिमूट सोडा घालायचा आहे. सोडा टाकल्यामुळे आपली chikki आहे ती छान मऊ होते आणि ज्यांच्या दातांचा प्रॉब्लेम आहे ते सुद्धा अगदी सहज ही chikki खाऊ शकतात, खूप कडक होत नाही. ज्यांना एकदम कडक अशी chikki हवी आहे त्यांनी सोडा स्किप करायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित मिक्स झालं की जे शेंगदाणे आपण तयार करून घेतलेले होते ते टाकायचे आहेत. तूप घातल्यामुळे आपल्या chikki ला छान शायनिंग येते, त्याच्यामुळे तूप घातलेलं आहे. तर शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित आपल्याला गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर एकसारखे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जो आपण चॉपिंग बोर्ड तयार करून घेतलेला होता कॅरी बॅग टाकून, तर त्याच्यावर हे सारण टाकायचं आहे. जेवढं बसेल तेवढं टाकायचं आहे.
कारण ही chikki आहे फार पटकन सेट होऊन जाते, त्याच्यासाठी ही प्रोसेस फार पटकन करायची आहे. त्याच्यावरून सुद्धा मी एक पेपर टाकलेला आहे, त्याच्यामुळे लाटण्याला मी काही तूप वगैरे लावलेलं नाही आहे. तुम्हाला किती जाड chikki हवी आहे किंवा किती पातळ हवी त्याच्यानुसार हे लाटून घ्यायचे. साईडने सुद्धा आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचे. तर याच्यानंतर थोडीशी सेट झाली की याच्यावरचा जो पेपर आहे वरच्या साईडचा तो काढायचा आहे आणि गरम असतानाच आपल्याला या पद्धतीने मार्क करून घ्यायचे, म्हणजे सेट झाल्यानंतर आपली chikki आहे ती व्यवस्थित कट करता येते बघा. नाहीतर काय होतं, पूर्णपणे थंड झाली की आपली chikki आहे ती कापता येत नाही आणि आपल्याला जसा आकार हवा तसा देता येत नाही. तर मी इथे चौकोनी आकारामध्ये ही आपली chikki आहे ती कट करणार आहे. तर सगळी जे पीस आहेत ते एका साईजचे येण्यासाठी मी दोन दोन बोटाच्या साईजनी ही कट करून घेते. तर मी याला चौकोनी आकार दिलेला आहे आणि याच्यानंतर आपल्याला एक अर्ध्या तासासाठी ही chikki अशी सेट करायला ठेवून द्यायची आहे किंवा तुम्ही डायरेक्टली पोळपाटावर सुद्धा ही chikki सेट करू शकता. पोळपाटाला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, त्याच्यावर आपल्याला हे चिक्कीचं बॅटर टाकायचं आहे आणि लाटण्याला सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे जाडी तुम्हाला याची किती ठेवायची आहे त्याच्यानुसार तुम्ही हे लाटू शकता. जास्त पातळ हवी असेल तर पातळ लाटू शकता किंवा जाड लाटू शकता. तर साईड मी थोडंसं व्यवस्थित दाबून घ्यायचं म्हणजे आकार छान येतो आणि गरम असतानाच ही सुद्धा आपल्याला कट करून घ्यायची आहे. एक अर्ध्या तासानंतर बघा आपली chikki आहे ती मस्त सेट झालेली आहे, अगदी छान त्याचे पीस तयार होतात ते बघा, एकसारखे छान पीस तयार झालेले आहेत. आणि ही chikki तुम्ही एकदा बनवून 3 ते 4 महिन्यासाठी डब्यामध्ये स्टोअर करू शकता, पण एवढे दिवस टिकत नाही बघा, फार पटकन संपून जाते. एकदम मस्त अशी क्रंची आपली शेंगदाण्याची chikki तयार झालेली आहे.